श्रीमंत होणे हे प्रत्येकाचे स्वप्न असते आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लोक रात्रंदिवस मेहनत घेत असतात. मात्र मेहनतीचे फळ प्रत्येकालाच मिळते असे नाही, तर काहींच्या पदरी निराशाच येते. परंतु जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर चाणक्य यांच्या विचारांचा अवलंब केला पाहिजे. चला तर मग चाणक्यांनी कोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ते आपण जाणून घेऊया. आचार्य चाणक्य यांच्या मते जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर माणसाने भूतकाळाचा विचार करून दुःखी होऊ नये किंवा शोकही व्यक्त करू नये आणि भविष्याची देखील चिंता करू नये. यशस्वी लोक वर्तमानात जगतात आणि त्याप्रमाणे वागतात. त्यांच्या म्हणण्यानुसार भूतकाळाबद्दल दुःखी होऊन काहीही फायदा नाही आणि भविष्यात काय होणार याची चिंता करणे व्यर्थ आहे. या दोन कारणांमुळे माणूस आपले भविष्य उद्ध्वस्त करतो आणि त्याला यश कधीच मिळत नाही. जे लोक हुशार असतात ते त्यांचे काम वर्तमानात करतात आणि भविष्यात यशस्वी होतात. भविष्य किती उज्ज्वल आहे हे माहीत असले तरीही माणसाला भविष्याची चिंता असतेच. परंतु अपयशी होण्यासाठी या दोन गोष्टी कारणीभूत आहेत, ते म्हणजे भूतकाळातील दुःख आणि भविष्यकाळाची चिंता. ह्या दोन गोष्टीत गुंतून राहिलात तर वर्तमान काळात काय चालू आहे, लोक कुठे चालले आहेत हे आपण विसरूनच जातो आणि आपला वर्तमान काळ खराब करतो. दुःख आणि चिंता यांनी वेढलेली व्यक्ती अंधारात बुडालेली असते. पुढच्या 5 मिनिटांनंतर काय होणार हे कुणीही सांगू शकणार नाही किंवा भूतकाळातील दुःख कुणीही पुसून टाकू शकत नाही. त्यामुळे जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर आजच्या दिवसाप्रमाणे तुमच्या कामाचे नियोजन करा आणि त्यात मनापासून काम करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.